जर तुला आयुष्यात काही हवं असेल तर आधी श्री स्वामी समर्थांना धन्यवाद दे, कारण हेच सर्वात मोठं रहस्य आहे आकर्षणाच्या नियमाचं, लॉ ऑफ अट्रॅक्शन. आपण नेहमी विचार करतो, जेव्हा मला काही मिळेल तेव्हा मी कृतज्ञता व्यक्त करीन. पण खरं उलट आहे. जेव्हा तू आधीच धन्यवाद देतोस तेव्हा स्वामी समर्थ तुझ्या इच्छा पूर्ण करायला सुरुवात करतात. जेव्हा तू एखादी गोष्ट मिळण्याआधीच तिच्यासाठी कृतज्ञ होतोस तेव्हा स्वामी समर्थ ते तुझं सत्य मानतात आणि तुला ती गोष्ट मिळवून देतात. हे जादू नाही तर विज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम आहे. आपलं मन वास्तव आणि कल्पना यात फारसा फरक करत नाही. म्हणून जेव्हा तू एखादी गोष्ट मिळाल्यासारखं समजून धन्यवाद देतोस तेव्हा तुझं अवचेतन मन त्याला सत्य मानायला लागतं आणि मग स्वामी समर्थ तुझ्या नव्या ऊर्जेनुसार काम सुरू करतात. जर तुला यश हवं असेल तर मला यश नाही मिळत असं म्हणू नकोस. त्याऐवजी म्हण, धन्यवाद श्री स्वामी समर्थ, मी आधीपासूनच यशस्वी आहे. जेव्हा तुझी ऊर्जा बदलते तेव्हा तुझं आयुष्यही बदलायला लागतं. सकाळी उठल्यावर तीनदा म्हण, धन्यवाद श्री स्वामी समर्थ, माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. झोपण्यापूर्वी म्हण, धन्यवाद श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनात चमत्कार घडत आहेत. जेव्हा तू असं म्हणतोस तेव्हा तुझं अवचेतन मन पूर्ण रात्र हे वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत राहतं आणि सकाळी तू आणखी सकारात्मक ऊर्जेसोबत उठतोस. कृतज्ञता लिहून ठेव. धन्यवाद श्री स्वामी समर्थ, मला माझी स्वप्नातील नोकरी मिळाली आहे. धन्यवाद श्री स्वामी समर्थ, माझं जीवन आनंद आणि संपन्नतेनं भरलं आहे. जितक्या वेळा तू असं लिहिशील आणि बोलेल तितक्या लवकर तुझ्या इच्छा पूर्ण होतील. जगातील अनेक कथा याचं उदाहरण आहेत. ज्यांनी फक्त धन्यवाद श्री स्वामी समर्थ बोलायला सुरुवात केली त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडले, त्यांची परिस्थिती बदलली, नवे मार्ग उघडले आणि यश मिळालं. बाळा, हे लक्षात ठेव. स्वामी समर्थांसमोर भीक मागू नकोस. म्हण की माझी इच्छा आधीच पूर्ण झाली आहे. कारण जेव्हा तू विश्वास ठेवतोस आणि कृतज्ञ होतोस तेव्हा स्वामी समर्थ तुझ्या जीवनात तेच सत्य बनवतात. तर आजपासून सुरू कर. सकाळी, दिवसभर आणि रात्री फक्त धन्यवाद श्री स्वामी समर्थ. तुझं मन बदलेल, तुझी ऊर्जा बदलेल आणि मग तुझं संपूर्ण आयुष्य बदलेल. जर तुला ही शिकवण मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये लिही जय जय रघुवीर समर्थ.